अरे भाई लोगो, ये क्या सुरगुड़ा बनाया तू?
ये सब अभी पनीर चिल्ला का सुरगुड़ा बनाया रहे मैंने.
चिल्ला बनाती?
हाँ, चिल्ला बनाती.
ओ मियाँ, इसको लिए
तुमको खाने को चिल्ला बनाती, चिल्ला चिल्ला के खाओ.
इसके लिए सामग्री तो बताओ मियाँ.
हाँ, ये देखो, पनीर चिल्ला है, इसकी वजह से पहला पनीर लियो, फिर टमाटर कापो, फिर कांदा भी कापो, फिर ये डबल मिर्च कापना, फिर ऊपर से ये हरी धनिया डालना.
कुमतीर कुमतीर.
आता हिंदी मराठी बोलायचं काय? आले का नाही पण मला?
आलं आलं, एक नंबर, एक नंबर.
तर चला, थोडं तोडकं मोडकं आम्ही हिंदी बोललो. तर चला, आपण आता पनीर मस्तपैकी फ्राय करून घेऊया. तुम्हाला दाखवते काय काय टाकणार आहे अजून, मसालेही टाकायचे ते आपल्याला.
अगं अगं अगं, बटर टाकायचं, बटर.
बटर.
तेल टाकलं, जाऊ दे आता. हा, असं विषय तर.
हाय बटर, पण मला काय माहिती आता, म्हणलं
जाऊ दे आता. हा, रोज तसंच करते काय मग? अहं, जाऊ दे का?
म्हणलं रेसिपी बनवा लागला म्हणल्यावर आता आता ही सगळं जिल्लम जिल्हा कांदा टाकून घेऊया. कढई तापलेले आहे, त्यामुळे तेल पण लगेच तापले बघा आता.
हे सगळं साहित्य सामुग्री काय करायचं?
मस्तपैकी भाजू.
भाजून घे मग.
हां, आता इथे सगळं थांबा की, टमाटर ओलं आहे ना, मग ते भाजत नाही कांदा.
टमाटर.
मग आधी भाजून घ्यायचं आणि मग टमाटर टाकायचं.
बर, तरी बऱ्यापैकी भाजून झाले.
मग लगेच आपला टमाटर पण त्याच्यात टाकू, म्हणजे त्याच्या संग भाजून निघते.
हां. वा वा वा. झालं बघा परतून.
आता ह्याच्यात मसाला टाकून घेऊया.
ओके, कोणचा कोणचा टाकते आता मसाला, बघू तर मला.
मसाला होय, मसाला.
एकच टाक, जाऊ दे कुठला तरी.
हे करा, थांबा. हे असलं टाकणार आहे.
हा, हे अद्रक लसूण पेस्ट.
तुम्हाला आंबट गोड मस्त.
आंबट गोड.
आंबट गोड आणि तिखट.
लय मसाला आहे तर काय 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 हा.
मसाला म्हणजे आपलं चवीनुसार आहे ते.
उलिसन टाक, उलिसन, लय नको टाकू.
उलीस न उलीस न.
बस, बस, बस. हा.
उलीस न उलीस न आहे.
ही आहे टोमॅटो टेट आता हाय बघा, खजूर आणि चटणी. ही अद्रक. अगं बस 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 बस. एवढी एका दिवसात संपती काय?
तर
बस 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 बस. असं जिमचं पनीर करायला का? हा.
जिमचं ना, आपलं रेसिपी चालू आहे. पनीर काय म्हणलं होतं मग?
चिल्ला, चिल्ला.
चिल्ला चालू आहे. चिल चिल करून खायचं. तुमचं जिमचं नाही, मला करणार आहे मी.
ओके.
तुम्ही नाही खायचं.
पनीर चिल्ला.
थोडं सॉस पण टाकायचं का?
लसूण. हां.
थोडं सॉस.
नको नको. आणि ते टोमॅटो आता डालने. और क्या है?
अजून एक मसाला आहे.
है.
चना छोले मसाला.
हाँ, छोले, बस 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 बस.
हे सगळ्याला बस बस बस.
लय नुसतं टाकायचं छोले मसाला. मीठ, मीठ डालती क्या?
इसमें थोड़ा सा हल्दी डालेंगे, थोड़ा सा तीखा डालेंगे, थोड़ा सा गरम मसाला डालेंगे और थोड़ा सा नमक डालेंगे.
अजून एक मसाला.
ओके.
बस बस.
आता पनीर डालेंगे.
हे बनता ही पनीर चिल्ला.
पनीर, कोथिंबीर वरून.
कोथिंबीर वरून टाकू, चांगलं दिसते हा.
वरून म्हणजे थोडेसे ह्याच्यात टाकून थोडेसे सर्व करताना टाकू.
ओके, ये हो गए पनीर चिल्ला. अच्छा है, अच्छा दिखता, अच्छा दिखता है.
चिल्लम चिल्ला. दिखता ही नहीं, खाने को भी अच्छा ही लगता.
हाँ.
तो ये हो गई ना तेरे भाई पनीर चिल्ला रेडी, एकदम ढाबा स्टाइल.
हाँ, ढाबा स्टाइल हो गया.
क्या बोलती मी हो?
हाँ, इसमें सॉस डालो थोड़ा.
इधर?
हाँ, इधर.
और ये हरी धनिया ऊपर से.
ओके.
थांबा, सॉस टाकते.
सॉस डालो. चांगलं झालेलं बघा, एक नंबर. ओके, बस. एक नंबर पनीर चिल्ला केला तू.
चिल्लम चिल्ला खावा बे. तुम्हाला नाही, मला केले. तुम्ही कशाला खाव?
एक खाऊन दाखवा. एक खाऊन दाखव या गोष्टीवर मग.
मीच?
तूच दाखव, तुलाच बघू दे. मी तर खाणारच आहे.
मस्तपैकी एकच उचलत्या, परत नंतर खाते, नाही तर मला बघून.
चांगलं झालं, एक नंबर.
एकदम ओके मध्ये खटाखट झालेला आहे.
ओके.
तर या खायला आणि माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
ओके.
चला, बाय बाय.